भाजपला साहेब भीती का इतर ठिकाणी त्यांना फटका बसेल म्हणून केलेलं आहे भाजपने षडयंत्र?
नाही नाही सरळच आहे की एक प्रकारचं दहशत निर्माण करणं हे अनेक ठिकाणी आहे. इथे ऐकायला मिळतं, इथं कोणाचं दुकान बंद कर, कोणाचं काय कर, या सगळ्या गोष्टी ह्या इथल्या लेवलला सुद्धा होतात. त्यात आता देश पातळीच्या लेवलला करायची ही भूमिका घेतली आणि यापूर्वी असं कधी नव्हतं. हा, जाहीर सभेत एकमेकाच्याबद्दल बोलतील, टीका टिप्पणी करतील, पण तुम्हाला लोकशाहीचा अधिकारच बजावून द्यायचा नाही हे कधी यापूर्वी देशात झालं नव्हतं आणि त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचा अर्थ आपण लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम आज या ठिकाणी सुरू झालेलं आहे हे याच्यातनं स्वच्छ दिसतं.
साहेब, भाजपला शरद पवारांना मुळापासून संपवायचंय असा आरोप आपल्या भगिनी सरोज पाटील यांनी केलेला आहे.
ठीक आहे, जाऊन द्या. हां,
साहेब, पण राहुल गांधी असतील किंवा तेजस्वी यादव किंवा बाकीचे सगळे जे असतील, इंडिया अलायन्सनी केजरीवाल यांना पाठिंबा दिलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा हा पाठिंबा असू शकतो पुढच्या येत्या सगळ्या निवडणुकीत.
नक्कीच. म्हणजे आता मी जे बोलतो, मी इंडिया अलायन्सचा एक घटक आहे आणि अलायन्सचा घटक म्हणूनच मी यांचा निषेधही करतो आणि आम्ही अरविंद केजरीवालच्या पाठीशी उभं राहणार, पूर्ण ताकदीनं उभं राहणार.
साहेब, हे बुमरँग होईल असं वाटतंय का भाजपला?
हंड्रेड पर्सेंट त्याची किंमत मोजावं लागेल. असं आहे की केजरीवाल एका सामान्य कुटुंबातला ग्रस्त आहे. एकदा, दोनदा, तीनदा मुख्यमंत्री झाले. ऐंशी टक्के नाही, नव्वद टक्के मतं ही त्यांना पडतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ लोकांना त्यांचं नेतृत्व मान्य आहे आणि नेतृत्व मान्य म्हणून काम करणाऱ्या एका चांगल्या माणसाला तुम्ही तुरुंगामध्ये टाकता, त्याला त्याचा लोकशाहीचा अधिकार गाजवून देत नाही, हे लोकांना आवडत नाही.
भ्रष्टाचाराचं एक मोठं आंदोलन केजरीवाल यांनीच स्वतः उभं केलं होतं आणि मात्र त्यांनाच त्या भ्रष्टाचाराच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न हा फक्त निवडणुकीपुरता केलेला असं वाटतं.
हंड्रेड पर्सेंट निवडणुकीच्या पुरता. असं आहे की मोदींच्या भूमिकेला दिल्लीत बसून सक्त विरोध करण्याची भूमिका आज केजरीवाल घेतात आणि त्यामुळे केजरीवाल यांना सहन होत नाही.
साहेब, अशा प्रकारचं राजकारण सगळ्यांनाच अस्वस्थ करतंय. राजकीय पक्षांची काय भूमिका आहे?
नाही, असं आहे की इंडिया अलायन्समधल्या पक्षांनी जी भूमिका घेतली, जवळपास सगळ्या राजकीय पक्षांची भूमिका तीच आहे. आज तामिळनाडूमध्ये सुद्धा असंच झालं. त्या ठिकाणी एका मंत्र्यावर आरोप झाले, नंतर कोर्टाने त्यांना सुट्टी दिली आणि त्याच्यानंतर त्यांना पुन्हा मंत्री करायचं होतं.
पुन्हा मंत्री करायला गव्हर्नरनी नाही म्हणून सांगितलं. पुन्हा मंत्री करायचं करणे हा गव्हर्नरचा अधिकार नाही, मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे. आणि त्याला शपथ देत नाही म्हणजे आज कोर्टाने थोडं वेगळी भूमिका घेतली. कोर्टाने सांगितलं की शपथ द्यावीच लागेल, हा तुमचा अधिकार नाही. पण गव्हर्नर शपथ द्यायचा नाही ही भूमिका स्वतःच्या मताने घेऊ शकत नाही. त्याला दिल्लीवरनं कोणतरी सांगितलं की असं असं तुम्ही करा. आणि म्हणून घटनेनं असलेले राज्यांचे अधिकारसुद्धा पायदळी होतात, याचं ते तामिळनाडूचं उदाहरण आहे. आणि आज केजरीवाल झालं, उद्या बाकीच्या ठिकाणी सुद्धा होईल. झारखंड झालं, केजरीवाल झालं, ठिकठिकाणी या प्रकारचं दहशतीचं वातावरण निर्माण करणं आणि सत्ता आपल्या हातात ठेवणं हे त्याचं सूत्र आहे.